बँकांच्या वसुली एजंट्सकडून होणारा त्रास, ग्राहकांचे हक्क आणि आरबीआयचे नियम. युवाग्राम 24च्या विशेष तपासणीत असे आढळून आले आहे की अनेक बँकांचे वसुली एजंट ग्राहकांना अनावश्यक त्रास देत आहेत, धमक्या देत आहेत आणि जबरदस्तीने वसुली करण्याचा प्रयत्न करत आहेत. या संदर्भात भारतीय रिझर्व्ह बँकेने काही स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केलेली आहेत, जी ग्राहक आणि वसुली एजंट दोघांसाठी बंधनकारक आहेत. रिझर्व्ह बँकेचे वसुली संदर्भातील नियम. बँकांचे वसुली एजंट ग्राहकांशी सौम्य, आदरयुक्त वर्तन करणे आवश्यक आहे. धमकी देणे, अपमानास्पद भाषा वापरणे किंवा शारीरिक हिंसाचार हा गंभीर गुन्हा आहे. वसुलीसाठी वेळेचे बंधन. वसुलीसाठी सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच भेट देणे नियमबद्ध आहे. या वेळेच्या बाहेर वसुलीसाठी येणे नियमाविरुद्ध आहे. गोपनीयतेचे पालन. ग्राहकाच्या कर्जविषयक माहितीची गोपनीयता राखली पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी किंवा नातेवाईकांना धमकावणे हे नियमांचे उल्लंघन आहे. वसुली एजंटकडे डीआरए प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. डीआरए सर्टिफिकेट असलेल्या एजंटलाच वसुली करण्याचा अधिकार आहे. हे सर्टिफिकेट नसलेल्या व्यक्तींनी वसुली केल्यास ती बेकायदेशीर वसुली ठरते. ग्राहकांना त्यांच्या कर्जाची स्थिती, थकबाकी रक्कम, वसुली प्रक्रिया याबद्दल स्पष्ट माहिती मिळण्याचा हक्क आहे. मानसिक त्रासाविरोधात तक्रार. बँक किंवा वसुली एजंटकडून मानसिक त्रास दिल्यास ग्राहक आरबीआयच्या बँकिंग लोकपालकडे तक्रार दाखल करू शकतात. जर एजंटने जबरदस्ती केली, धमकी दिली किंवा शारीरिक त्रास दिला, तर ग्राहक स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकतात. yuvagram 24 आपल्या सर्व दर्शकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आणि बँकिंग व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी कटिबद्ध आहे. वसुली प्रक्रियेत अन्याय झाल्यास घाबरू नका, त्वरित योग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवा. या विषयावर एक माहितीपूर्ण डॉक्युमेंटरी लवकरच युवाग्राम 24वर प्रसारित केली जाईल, ज्यामध्ये वसुली प्रक्रियेत येणाऱ्या समस्यांवर प्रकाश टाकला जाईल. माझा हातोडा या खास कार्यक्रमात यासंदर्भातील चर्चासत्रही आयोजित करण्यात येणार आहे.